आपण पाहत आहात Press Media News.
थेऊर येथील महिलेच्या खुनाच्या गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार भरत जैद टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई. सराईत गुन्हेगार भरत तुकाराम जैद टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली असून या जैदसह 7 गुन्हेगारांवर लोणी काळभोर पोलिसांची मोक्का अंतर्गत कारवाई. लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील थेऊर येथील अक्षय चव्हाण व त्याची पत्नी शीतल चव्हाण यांच्यावर जैद टोळीनं लघुशंका करताना हटकले म्हणून दगडफेक करून गोळीबार केला. या दगडफेकीत महिलेच्या डोक्यात दगड लागून गंभीर जखमी झाली होती. तिला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तिचा मृत्यू झाला. या घटनेत सराईत गुन्हेगार जैद टोळीवर खुनाचा गुन्हा लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरत तुकाराम जैद टोळी प्रमुख व त्याचे इतर 7 साथीदार यांच्या विरुद्ध Chakan police station, Alandi police station, Bhosari police station, MIDC police station, Nigdi, Dighi, Pimpri police station इथं खून, खुनाचा प्रयत्न, दंगा, बेकायदेशीररित्या हत्यारे बाळगून दहशत निर्माण करणे, सार्वजनिक रस्त्यावर बेदरकारपणे वाहन हाकून खून नसलेला सदोष मनुष्यवध करणे, बेकायदेशीररित्या हत्यार जवळ बाळगणे, बलात्कार, फसवणूक, दहशत पसरवणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल असून अवैध मार्गाने स्वतःसाठी व इतरांसाठी गैरवाजवी आर्थिक उपलब्धीच्या उद्देशानं तसेच टोळीचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांचे टोळीची दहशत व नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं टोळी तयार करून टोळी प्रमुख भरत जैद व त्याचे इतर 7 साथीदार संघटितरित्या अनेक गुन्हे केले असल्याचं निष्पन्न झाल्यानं सदर गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा सन 1999चे कलम 3(1) I, 3(2), 3(4) या कलमांचा अंतर्भाव होण्याकरता लोणी काळभोरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांनी अप्पर पोलीस आयुक्त यांना प्रस्ताव सादर केला. कागदपत्रांची तपासणी करून या जैद टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, पोलीस हवालदार तेज भोसले, संभाजी देवीकर, प्रशांत नरसाळे, मंगेश नानापुरे, संदीप धुमाळ, महिला संगीता पोलीस योगिता भोसुरे यांनी केली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुन्हेगारी नियंत्रणावर भर देऊन शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणारे व लोकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशानं कठोर पावले उचलण्याबाबत सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.